ठिकाणी मगाशी शिंदे सरांनी आवर्जून कौतुक केलं की आमदार साहेबांकडून देखील तुम्ही शिकावं. तर आमदार साहेबांनी जे कार्य केलेलं आहे, आमदार साहेबांनी जो संघर्ष केलेला आहे, त्या संघर्षावरती तुम्ही आलात म्हणून सायलीताई इथे आलेली आहे, तिला एक कविता सादर करायची. मी सायलीताईला विनंती करतोय की आपण पुढे यावं आणि आमदार साहेबांविषयी जी कविता तुम्ही दिली आहे ती सर्वांसमोर सादर करावं.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन असलेल्या या रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्या वतीने या वर्षीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना जो इथे सत्कार करण्यात येणार आहे, ज्या महान व्यक्तीच्या माध्यमातून इथे जो सत्कार होणार आहे ते म्हणजे आपले कर्जतचे लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब. खरं तर आपली भेट पहिल्यांदा विधानसभेत झाली होती मुख्यमंत्र्यांच्या वेळेस, आणि आज मी इथे आल्यावरती खरंच अभिमान वाटला की आमची मुलं काहीतरी करतात आणि त्यांना पुढे यश गाठण्यासाठी, कुठेतरी त्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी आपण असा गुणगौरवाचा कार्यक्रम आयोजित केला. आणि त्या निमित्तानं मी तुमच्यावरती एक कविता केली, ती कविता मी सादर करते. माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब जणू तालुक्याचे शिल्पकार, पुण्यवान आणि नशीबवान जिल्हा आपला हा रायगड, पुण्य आणि पुण्यवान आणि नशीबवान जिल्हा आपला हा रायगड, त्यात हिरा कोहिनूर शोभता नेता आमचा असा. चेहऱ्यावरील तुमच्या तेज शांत असे हावभाव, चेहऱ्यावरील तुमच्या तेज शांत असे हावभाव, ऐकलं आहे दानशूर खूप आहे तुमचा स्वभाव. शांत अभ्यासू व्यक्तिमत्व प्रसंगी भवानीची तलवार, शांत अभ्यासू व्यक्तिमत्व प्रसंगी भवानीची तलवार, माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब जणू तालुक्याचे शिल्पकार. आपल्या कर्जत तालुक्याला पडलेलं गोड असं स्वप्न, आपल्या कर्जत तालुक्याला पडलेलं गोड असं स्वप्न, सतत विचार जनतेचा विकास कामात असे मग्न. पगडा आहे मनावर बाळासाहेबांच्या विचारांचा, पगडा आहे मनावर बाळासाहेबांच्या विचारांचा, आज एकनिष्ठ शिंदे साहेबांचे मावळा आहे शिवसेनेचा. नयनरम्य दिसत आहे धर्माधिकारी प्रवेशद्वार, नयनरम्य दिसत आहे धर्माधिकारी प्रवेशद्वार, माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब जणू तालुक्याचे शिल्पकार. लाखात देखणं असं उभारलं स्मारक संभाजीराजांचं, लाखात देखणं असं उभारलं स्मारक संभाजीराजांचं आज ओळख आपल्या कर्जतची महान कार्य आहे तुमचं. विठ्ठलाची भव्य अशी मूर्ती टाकते डोळे दिपून, विठ्ठलाची भव्य अशी मूर्ती टाकते डोळे दिपून, साहेब एक आदर्श शहर घडवलं मुजरा तुम्हाला मनातून. वेळेचे पक्के खास तुम्ही आहात आमचा आधार, वेळेचे पक्के खास तुम्ही आहात आमचा आधार. माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब जणू तालुक्याचे शिल्पकार. आज भाग्यवान मी सादर करते ही कविता, आज भाग्यवान मी सादर करते ही कविता, तुमच्या समोर मांडते थोडक्यात तुमची यशोगाथा. एक एक मतदार देईल तुम्हाला कायमची साथ, एक एक मतदार देईल तुम्हाला कायमची साथ, असंच राहू द्या मदतीचा मायेचा आमच्या डोक्यावर हात. शब्द कमी पडतील लिहायला कार्य आहे तुमचं फार, शब्द कमी पडतील लिहायला काव्य आहे तुम कार्य आहे तुमचं फार. माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब जणू तालुक्याचे शिल्पकार, माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब जणू तालुक्याचे शिल्पकार. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सायलीताई. खरं तर कार्य एवढं आहे की